नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Dhule जिल्ह्यातील गावं खाजगी बाजार समित्यांमध्ये mathadi कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे यासह विविध मागण्यांसाठी काल Dhule जिल्हा हमाल kamgar संघटनेने कडकडीत बंद पाळला. या पार्श्वभूमीवर हमाल कामगारांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर शेकडोंच्या संख्येने विराट मोर्चा काढला. या ठिकाणी जिल्हा प्रशासनाकडे 3 प्रमुख मागण्या ठेवण्यात आल्या. तसेच मागण्यांची तातडीने दखल न घेतल्यास बेमुदत संप पुकारण्याचा इशारा देखील यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष गंगाधर कोळेकर यांनी आपली भूमिका मांडताना सांगितले की Dhule जिल्ह्यातील संपूर्ण खाजगी बाजार समित्यांमध्ये mathadi कायदा लागू करून खाजगी बाजार समितीमधील काम आमच्या कामगारांना मिळाले पाहिजे, यासाठी अनेक वर्षांपासून आमचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र आज पावेतो त्या ठिकाणी mathadi कायदा लागू केलेला नाही, तरी जिल्ह्यात संपूर्ण खाजगी बाजार समित्यांमध्ये mathadi कायदा लागू करावा अशी प्रमुख मागण्या यावेळी संघटनेचे अध्यक्ष गंगाधर कोळेकर यांनी आपली भूमिका मांडताना सांगितले की Dhule जिल्ह्यातील संपूर्ण खाजगी बाजार समित्यांमध्ये mathadi कायदा लागू करून खाजगी बाजार समितीमधील काम आमच्या कामगारांना मिळाले पाहिजे, यासाठी अनेक वर्षांपासून आमचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र आज पावेतो त्या ठिकाणी mathadi कायदा लागू केलेला नाही, तरी जिल्ह्यात संपूर्ण खाजगी बाजार समित्यांमध्ये mathadi कायदा लागू करावा, अन्यथा प्रमुख मागण्या घेऊन हा विराट मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन जाण्यात येईल.
Dhule जिल्ह्यातील सर्व हमाल, मापाडी, महिला kamgar तसेच Dhule जिल्ह्यातील धान्य गोडाऊनचे हमाल आमच्या विविध मागण्या करताना या ठिकाणी आज आम्ही मोर्चा आयोजित केलेला आहे. पहिला प्रश्न, शेतकऱ्याकडची हमाली आमची गेल्या 10-12 महिन्यापासून करार संपलेला आहे, परंतु त्याची मजुरी अजून वाढेल नाही. DDRनी मजुरी वाढायची 5%, अरे 5% मजुरी कुठं पुरती? दुसरी गोष्ट, धान्य गोडाऊनचं जे काम आहे हे निम्मे निम्मं काम आमच्या हमालाचं चाललं गेलेलं आहे, कारण त्यांनी डायरेक्ट वाहतूक केल्यामुळं आमच्या हमालाला का त्या ठिकाणी काम राहिलेलं नाही आहे, म्हणून ते देखील काम आमच्या हमालाला मिळावा आणि आमचं त्या ठिकाणी पोट भरावा अशी आमची सगळ्याची इच्छा आहे. दुसरी गोष्ट अशी का जे खाजगी बाजार म्हणजे झालेले आहे, मोराणे, पिंपळे, साक्री या ठिकाणी जे खाजगी बाजार झालेले आहे, ह्या खाजगी बाजाराला कोणता कायदा नाही, याला mathadi कायदा नाही, यांना संरक्षण नाही, यांना भावाचं काही हे नाही, म्हणून हे मोकाट व्यापारी त्या ठिकाणी सोडून दिलेले आहे. म्हणून त्या ठिकाणी देखील आमचं म्हणणं आहे का mathadi कायदा लागले पाहिजे आणि त्या ठिकाणी आमची हमाल मापडी महिला kamgar घेतले पाहिजेत, ह्या आमची मागणी आहे. परंतु हे रेड्याच्या कातड्याचा सरकार हे जी व्यापाऱ्याच्या पाठीमागं पळणारं सरकार आहे, या सरकारला जाग यावा म्हणून करताना आम्ही ह्या ठिकाणी आज धुळे जिल्ह्यातला मोर्चा आयोजित केलेला आहे. कालचा मोर्चा एक आमच्या बाबा आडो पुण्यामध्ये एक मोर्चा झालेला आहे आणि आज हा धुळ्यामध्ये मोर्चा आमचा एक मोठा मोर्चा निघालेला आहे. तरी सरकारने जर कधी आमची मागणी ती दखल घेतली नाही तर पुढचं याच्या मोर्चा आंदोलन आणखीन जास्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, याची सरकारने नोंद घ्यावी.